तुम्ही फेसबुक ॲड चालवायला सुरुवात करायची म्हणता आणि लगेच प्रश्न पडतो, बजेट किती ठेवायचं? काही लोक म्हणतात एकशे रुपये चालतील का, तर काही म्हणतात एक हजार रुपये ठेवू का, आणि काही जण फक्त घाबरतात आणि काहीच करत नाही. आज मी तुम्हाला एकदम स्पष्ट आणि सोपं उत्तर देणार आहे, शंभर रुपयांपासून सुरुवात करणारी एक स्ट्रॅटेजी. कारण सुरुवात ही बजेटवर नाही, तर सिस्टमवर अवलंबून असते. पहिलं समजून घेऊया डेली विरुद्ध लाईफटाईम बजेट. डेली बजेट म्हणजे तुम्ही ठरवता की रोज किती रुपये खर्च करायचे. उदाहरण, शंभर रुपये डेली बजेट दिलं तर रोज सिस्टीम फक्त शंभर रुपये पर्यंतच खर्च करेल. लाईफटाईम बजेट म्हणजे तुम्ही संपूर्ण कॅम्पेनसाठी एक बजेट देता. उदाहरण, तुम्ही सात दिवसांसाठी सातशे रुपये दिले आणि सिस्टीम तो सगळा बजेट शेड्यूलनुसार वापरतं. सुरुवात करताना डेली बजेट हा जास्त सुरक्षित आणि ट्रॅक करायला सोपा असतो. चला, आता बघूया शंभर रुपयांपासून सुरुवात करायची असेल तर काय स्ट्रॅटेजी असावी. स्टेज वन, टेस्टिंग फेज. शंभर रुपये प्रति दिवस, तीन दिवस. तुम्ही एक इमेज आणि एक व्हिडिओ क्रिएटिव्ह तयार करा. त्याचं टार्गेटिंग ठरवा, जसं की तुमचं निश प्लस इंटरेस्ट. उदाहरण, fashion products plus college girls, age eighteen to twenty five. आता हे ॲड तीन दिवस चालू ठेवा आणि बघा कोणी क्लिक केलं, कोणता क्रिएटिव्हनी जास्त रिझल्ट दिला, कॉस्ट पर क्लिक किती आली. स्टेज टू, बेस्ट परफॉर्मर चालू ठेवा, एकशे पन्नास रुपये प्रति दिवस. जे ॲडनी चांगला रिस्पॉन्स दिला ते चालू ठेवा, बाकी पॉज करा. यामध्ये तुम्ही दररोज पन्नास रुपयेने वाढ करू शकता, कारण तुम्हाला आता अंदाज आहे काय काम करतं. स्टेज तीन, रिटार्गेटिंग चालू करा, शंभर पर डे. जे लोक तुमचं व्हिडिओ पाहून गेले, वेबसाईटला गेले, त्यांना पुन्हा एक रिटार्गेटिंग ॲड दाखवा. यामुळे कन्व्हर्जनची शक्यता वाढते. कमी खर्चात जास्त स्ट्रॉंग ऑडियन्स. आता हा खर्च किती झाला? Stage one, three hundred rupees. Stage two, four hundred fifty rupees. Three days, one hundred fifty rupees per day. Stage three, three hundred rupees, total one thousand fifty rupees मध्ये तुम्ही एक full test plus optimize plus retargeting funnel तयार केलं. आता यातून तुमचं लागतं इन्व्हेस्टमेंट कमी, पण मिळणारा अनुभव आणि डेटा अमूल्य आहे. जर तुम्ही अजूनही विचार करत असाल माझ्याकडून होईल का, तर लक्षात ठेवा, कुठलाही मोठा ॲडव्हर्टायझर शंभर पासूनच सुरू करतो. बजेट म्हणजे अडथळा नाही, क्लॅरिटी नसणं हा खरा अडथळा आहे. जर तुम्हाला ही क्लॅरिटी आणि ही स्ट्रॅटेजी प्रॅक्टिकली शिकायची असेल, लाईव्ह एक्झाम्पल सोबत, आणि तुमच्या बिझनेससाठी सिस्टीम तयार करायचा असेल, तर माझा लाईव्ह बूटकॅम्प नक्की अटेंड करा. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आजच सीट सिक्युअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा “मी शंभर रुपयांपासून सुरुवात करणार आहे” आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ॲडचा परफॉर्मन्स कसा मोजायचा, के पी आय म्हणजे काय. मोठं बजेट नको, लक्ष आणि सिस्टीम हवं.